पटेल साहेब काय विषय होता डीपीचा नेमका डीपीचा सर्व डीपी नवीन झालेला आहे नवीन डीपी झालेला आहे माझ्या सेवा सेवा लईन म्हणून होते गंभराग लोला मग त्याच्यानंतर आपण सगळी लाईन पाणी करत असताना पाणी करत तर तिकडं आलो पाठीमध्ये शेतकरी सगळे संपर्क केला ते म्हणजे नवीन झाला डीपी अजून त्याला अजून ते आपलं काय म्हणते ते नवीन डिपी झाल्याने प्रोसेस असते ना चालू करायची जी काही बोलायचं प्रोसेस असेल ते साहेबांना अधिकाऱ्यांनी केले केली तर चालू करतो म्हणून असं शेतकऱ्याला मी सांगितलं बरोबर शेतकरी म्हणजे ठीक आहे अधिकारी आम्ही भेट घेतो आपण डीपू चालू करू घेऊ त्याच्यानंतर बरेच दिवस झाले चार पाच महिने वलांडले गेले शेतकरी ही आज रोजी काहीतरी गेले होते तुम्हाला तुमच्या काही बी आलं गेल्यामुळं आजही सगळे चालू झाले ना। नवीन कनेक्शन दिलं नवीन कार्ड ठेवलं दर... नवीन असल्यामुळं उकळून व्यवस्थित उद्यापासून उद्यापासून आपल्या थ्री प्लेस लोड घेतले कारण चालू धन्यवाद तुमच्या मनापासून आभार काय विषय होता बोला आठ महिन्यापासून काय चालू होत बोला नेमकं जे काय आठ महिन्या महिन्यापासून चालू होत ते okay. okay. आम्हाला पैसे मागितले तीन हजार रुपये आम्ही जमा करून त्यांना एकावन्न हजार रुपये अठ्ठेचाळीस हजार रुपये दिले दिनून तीन हजार दिले नाही तर ते म्हणलं माझी मी देतो असं अठ्ठेचाळीस हजार रुपये लाईनमॅनच्या हातात दिले लाईनमॅन इथे कडेवर आला कडेवर आल्यावर साहेबाला फोन केले साहेबांनी कडेवर यायला सांगितलं येऊन चेक केलं मी म्हणला काम व्यवस्थित झालं नाही म्हणला अजून तीस हजार द्यावा लागतं अजून तीस हजार बसले मागितले जे काय असेल ते बघू पुन्हा त्याच्यावर जी बंद आहे ती बंद आज चालू झालं काय मास्ट सांगायचे म्हणला तीच बरोबर आम्ही आपला तीन तीन हजार रुपये गोळा केलं गोळाकार म्हणलं मी एक आणि शास्त्र एका आम्हाला बरोबर आम्ही दोघांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन तीन तीन हजार रुपये घेतलं आणि आम्ही बारोळला जाऊन हातील वर भोसले दिलं तसं बरोबर हा त्यांना तसं नियमानुसार ठरल्याप्रमाणे एकावन्न हजार पोचलं पोचलं अजून त्यांना तीस हजाराची अपेक्षा होती म्हणून आपलं काम आठ महिन्यापासून थांबलो झालं काम आता चालते। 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 चालते हे असं तळ गच्च भरले पाण्याने शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची ऊस आहेत कुणी ज्वाऱ्या पेरल्यात गहू पेरल्यात कुणाला पेरायचे आहेत पेरणी करण्यासाठी सुद्धा पाणी द्यायची गरज आहे आणि अशा अवस्थेमध्ये हा नवीन डीपी आठ महिन्यापासून बसवलेला असून सुद्धा फक्त कनेक्शन न दिल्यामुळे बंद होता आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आलं होतं आता ह्या डिपो जोडण्याचं काम एमईसीबीचे कर्मचारी करत आहेत